नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूर मिरज हायवेवर असणाऱ्या शिरढोणमध्ये नात्याचा अंत करणारी खुनाची घटना उघडकीस आली आहे. नवऱ्याच्या विम्याचे पैसे आपल्याला मिळावे या आमिषापोटी पत्नीने पोटच्या मुलाला घेऊन नवऱ्याला जीवे मारण्याचे षडयंत्र रचले आणि त्याचा अपघाताचा बनाव करत अर्धांगिनीनेच नवऱ्याचा शेवट केलाय. नेमकं काय घडलं आणि पोलिसांनी कसा तपास केला हेच आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण हे गाव शेतीप्रधान असल्याने सदन देखील आहे. परंतु याच गावात राहणारे बाबुराव दत्तात्रय पाटील, राहणार शिरढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, हे पत्नी मुलासह आपल्या परिवारामध्ये राहतात. मुलं मोठी झाली आणि घरामध्ये खर्चाचा बोजा वाढला. त्यासाठी बाबुराव पाटील यांनी अनेक लोकांकडून हात उसने पैसे घेतले. त्यामुळे बाबुरावची अवस्था आमदनी चार आणा आणि खर्चा रुपयात झाला. बाबुराव पाटील हे कर्जबाजारी झाल्याने अनेक लोक त्यांच्या घरी पैसे मागायला येऊ लागले. त्यामुळे पत्नी आणि मुलं वैतागली होती. परंतु हे कर्ज कोणासाठी काढले होते हेच घरातील मंडळी विसरून गेली होती. त्यांचा इगो मोठा असल्याने नेहमी घरी लोक पैसे मागायला येत असल्याने त्यांना बरोबर वाटले नाही. बाबुराव पाटील यांची अर्धांगिनी असणारी वनिता पाटील वय चाळीस हिने या प्रकाराला वैतागून थेट नवऱ्यालाच मारायचा विचार केला. कारण होतं बाबुराव पाटील यांच्या नावे असणाऱ्या विम्याची मोठी रक्कम. त्यांच्या अपघाताने ही रक्कम पत्नीला मिळणार होती. त्यासाठी तिने मुलगा तेजस वय चोवीस याला सोबत घेऊन बाबुरावच्या अपघाताचा प्लॅन करून त्याचा शेवट करायचा ठरवला. मुलगा तेजसने त्याचा मित्र भीमराव हुलवान याला सोबत घेतले आणि ठरलेल्या प्लॅनप्रमाणे बाबुरावचा खून केला आणि मृतदेह कवठे महांकाळजवळ असणाऱ्या नरसिंहगावच्या हॉटेल आर्या समोरील रस्त्याच्या दुभाजकामध्ये टाकून दिला आणि हा अपघाताचा बनाव केला. त्यामुळे पोलिसांनी अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाल्याची नोंद करत तपास पुढे चालू ठेवला. पण जेव्हा पत्नी आणि मुलाचे जबाब पोलीस घेऊ लागले तेव्हा दोघांनीही घटना घडली तेव्हा कराडमध्ये असल्याचे सांगितले. तेव्हा पोलिसांना संशय आला आणि त्यावेळी पोलिसांनी लगेच त्यांचे मोबाईल लोकेशन तपासले असता दोघांचेही मोबाईलचे लोकेशन शिरढोणमध्येच असल्याचं दिसू लागलं. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. त्यानंतर ही घटना दहा फेब्रुवारीला घडली होती. त्या रात्रीचे गावातील C C T V footage तपासले आणि पोलिसांना घामच फुटला, कारण त्यांचा संशय खरा ठरला. कारण या फुटेजमध्ये बाबुराव पाटील, त्याची पत्नी वनिता, मुलगा तेजस आणि त्यांचा मित्र भीमराव होलवान हे दिसू लागले. लगेच कवठेमहांकाळ पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतले असता त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगत गुन्ह्याची कबुली दिली आणि केवळ विम्याची रक्कम आपल्याला मिळावी यासाठी दस्तूरखुद्द अर्धांगिनी असणाऱ्या पत्नीनेच नवऱ्याचा खून केल्याचं उघड झालं. त्यात अजून पोटचा मुलगा देखील सहभागी असल्याने नात्याची किंमत कागदाच्या नोटा एवढी झाल्याचं दिसून येत आहे. कवठेमहांकाळ पोलिसांच्या केवळ सतर्कतेने अपघाताच्या खुनाचा तपास लागल्याने पोलिसावरील विश्वास दृढ झाला आहे.